Ramakrishna Hari Mauli. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मी अशी आशा करतो की तुमची तब्येत व्यवस्थित असणार आहे, तुम्ही खाऊन पिऊन मजेत असणार आहे. मित्रांनो, आजचा विषय असा आहे की जो मी गाईचा एक व्हिडिओ बनवला होता की जे झालेले पाडे बेवारशी सोडतात, तर त्या बेवारशी सोडणाऱ्या पाड्याबद्दल मला एक ती 20 ते 22 जणांची कमेंट आल्या. ते एक जणांना म्हटलं तर तूच का पाळीनास, तुझ्यावर काय फरक पडतोय का, तुला काय घेणं देणं आहे का, तू कशासाठी सांगतोयस? म्हणजे मला हे म्हणायचं आहे, तुम्ही कमेंट केल्याची मला राग नाही, फक्त त्या मुका जीव आहे का नाही तुम्ही असं उघड्यावर सोडू नका. 21 दिवस त्याला पाळा. ज्या वेळेला गवत खायला लागेल त्यावेळेला तुम्ही नेऊन त्याला गोशाळेत सोडून द्यावं. कशासाठी तुम्ही त्याचं पाप घेता? आता कत्तलखाने बंद झालेत मला माहीत आहे, मग त्याचं पाप कशाला उराव घ्यायचं? गोशाळेत सोडून द्या. 21 ते 22 दिवसात तो गवत खायला लागला किंवा 6 महिन्यानं गवत खायला लागला की त्याला गोशाळेत नेऊन सोडून द्या. असं घाटावर किंवा कुठे असं आडी अडचणीत सोडू नका. त्यामुळं जे आपल्या वन्य प्राणी आहेत बिबट्यासारखे, त्यांचा शिरकाव जास्त वाढतो आपल्याकडे. कुत्री मारण्यापेक्षा ते कुत्र्यांना खाण्यापेक्षा ते पाड्यांना खाण्याला त्यांना जास्त इंटरेस्ट असतो. का तर कवळं आणि नरम मांस असतं आणि हाडं नरम असतं त्याची, खायला काय फरक पडत नाही त्यांना. म्हणून यासाठी एक तुम्हाला रिक्वेस्ट आहे माझी की ही जी तुम्ही जे सोडता पाडे, जर्शी गायांचे पाडे, ते असे उघड्यावर सोडू नका. 21 ते 22 दिवस त्याला सांभाळा. 22 दिवसांनी त्याचा मग 6 महिना एक सांभाळ करा आणि 6 महिन्यानंतर त्यांना गोशाळेत घालून टाका. तुम्हाला दूध व्यवसाय म्हटलं की थोडंफार इकडे तिकडे चालतं, पण दूध व्यवसाय म्हणजे असा दुसऱ्या प्राण्यावर अत्याचार करून करू नका. त्याच्यात यश लागत नाही बरं का माऊली, त्याच्यात यश लागत नाही. हा यश लागण्यासाठी आपल्याला हा जे करायचा आहे दुधाचा व्यवसाय, हा दुधाचा व्यवसाय निस्वार्थी करा. निस्वार्थी जर तुम्ही दुधाचा व्यवसाय केला तर तुम्हाला भगवंत काही कमी करत नाही. म्हणजे कोणाला विश्वास आहे कोणाला विश्वास नाही भगवंतावर, पण माझ्या मते हा एक चांगला आणि उपायकारक पर्याय आहे. त्यांना जोपर्यंत दूध पितात तोपर्यंत दूध पाजा. ज्या वेळेला गवत खायला लागतील त्यावेळेला त्यांना गोशाळेत नेऊन टाका, गोशाळा सांभाळते. हे जे मला कळतं ते मी तुम्हाला बोललो. मी काय एवढा मोठा तज्ज्ञ नाही याच्यातला, पण ज्या गोष्टी समजतात आपल्याला ते तर बोललं पाहिजे ना. तुम्हाला मित्रांनो सांगितलं पाहिजे. जर तुम्हाला सांगेना तर तुम्ही अजून काहीतरी नवीन करता.
यासाठी मित्रांनो दूध वाढणारच तुमच्या जनावरांचं. फक्त ही अशी हानी टाळा. उघड्यावर हे जे उघड्यावर सोडताना तुम्ही पाडे ते सोडू नका, फक्त त्यांना गोशाळेत घालवा, त्यांची प्रगती होईल. त्यांना खांदा नसतो, त्यामुळे शेतकरी त्यांना जास्त वापर करत नाही. आणि तो जर बैल का एकदा जर तयार झाला ना, शेतीत कुठल्या कुणाच्या बापाला ऐकत नाही बैल, लय रगेल ताकद असते त्याच्यात. फक्त त्याचा बैल करा आणि मग तुम्ही बघा शेतीला काय उपयोग पडतो. आमच्या इकडे एक जोडीदार माझ्यावर कामाला होता. आम्ही वडील आमच्या आजारी होते त्यावेळेला आम्ही नीलम ट्रेडर्समध्ये कामाला जायचो. त्यावेळेला माझ्यावर एक जोडीदार होता, त्यानं आवडीने येऊन, आमच्या भावाचा गोटा आहे, आवडीने येऊन पाडा गोट्यातनं घेऊन गेला. आणि त्यानं आता एवढा मोठा पाडा केला का नाही, त्याचा चांगलाच बैल केला त्यानं. आत्ता जर तो बैल विकाय गेला ना, 70 ते 80 हजार रुपये त्याला येणार कसंही, एवढा रगील बैल आहे. आणि असा टोक्या म्हणजे दोन्ही साईडला अशी फास्ट शेंगेनं पुढं वाकली ते शेंग तिची, असला जबरदस्त बैल बनवला आहे. मग असं काहीतरी करा की ज्याच्यापासून आपल्याला फायदा मिळेल. असं सोडून काय फायदा मिळत नसतो बरं का मित्रांनो. जर तुम्हाला शेती वगैरे काय नसलं तर हे तुम्ही एक 15-20 25 दिवस सांभाळा. 25 ते 30 दिवस ज्या वेळेला गवत खायला लागेल त्यावेळेला गोशाळेला दान करून टाका किंवा तो पाडा विकून टाका. त्याचे काय पैसे येतील ते दान करा, गरीब माणसांना दान करा किंवा अनाथालय असेल किंवा संस्था कुठली असेल संस्थेला काहीतरी भेट द्या. पण असं उघड्यावर मित्र माऊलीनो सोडू नका. खूप वाईट अवस्था आहे उघड्यावर सोडलेली जनावरं, लय लय वाईट अवस्था असते त्यांची, हे लक्षात घ्या. मी तुमच्या भल्यासाठी सांगतोय की तुम्हा आम्हाला जो वन्य प्राण्याचा त्रास होतो का नाही तो कमी होईल आपल्याला, आणि जे येणारे जनावर आहेत ते गावाजवळ येणार नाहीत, लांबच्या लांब राहतील, याची काळजी घ्या. आणि हे सोडता हे सोडू नका मित्रांनो. फक्त माझी मनापासून रिक्वेस्ट आहे तुम्हाला. जर हा व्हिडिओ तुम्हाला मित्रांनो जर आवडला असला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.
मराठी.